श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, पंचवीस जून मंगळवार आणि या दिवशी अंगारक चतुर्थी आलेली आहे. अंगारक चतुर्थी ही वर्षातून एकदा किंवा दोन किंवा तीनदा येत असते. या चतुर्थीचे व्रत किंवा उपवास केल्याने एकवीस चतुर्थी केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून प्रत्येकाने अंगारकी चतुर्थीचे व्रत अवश्य करावे. जर तुम्ही व्रत केलेलं असेल अथवा नसेल तरी सुद्धा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्ही या दिवशी आवर्जून करू शकतात. यामुळे घरात सुख समृद्धी नांदेल. तर तो उपाय काय आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, दोन हजार चोवीस मधली पहिली ही अंगारकी चतुर्थी आहे. तर तुम्ही आवर्जून हा उपाय नक्कीच या दिवशी करा. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे ज्यांच्या वैवाहिक जीवनात काही समस्या आहेत, वादविवाद होतात, ज्यांच्या जीवनात सुख मिळत नाही आहे अशा लोकांनी किंवा मग ज्यांचे विवाह जुळून येत नाही आहेत अशा लोकांसाठी हा एक उपाय आहे. ज्यांचे विवाह झाले असतील, त्यांच्या विवाहामध्ये काही अडचण असेल अशांनी किंवा मग ज्यांचे विवाह जुळत नाहीये अशांनी सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. जेव्हा तुम्ही या दिवशी गणपती बाप्पांची पूजा कराल यावेळी तुम्ही एक हळकुंड घ्या आणि ते हळकुंड तुम्हाला एक पिवळ्या कपड्यावर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आपल्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्यावर ते आपल्याला अभिषेक करायचा आहे. गणपती अथर्वशीर्ष म्हणत आपल्याला शुद्ध पाण्याने, पंचामृताने तसेच परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा वगैरे करायची आहे, आरती करायची आहे. ज्यांना मोदक प्रसाद म्हणून अर्पण करायचे असेल त्यांनी मोदक करायचे आहे किंवा मग तुम्ही गोड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. पूर्ण मनोभावे तुम्हाला जमेल तितकी सेवा तुमच्या परीने पूजा अर्चना तसेच सेवा करायची आहे. बाप्पांना झेंडूची फुलं, जास्वंदाची फुलं अतिशय प्रिय आहेत, ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचे आहे. तसेच आपल्याला एकवीस दुर्वा सुद्धा अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपली जी काही प्रार्थना आहे, जी काही वैवाहिक समस्या आहे त्या सर्व समस्या आपल्याला बाप्पांना सांगायच्या आहे. ज्या काही आपल्या समस्या असतील त्या सर्व तुम्हाला बाप्पांना सांगून प्रार्थना करायची आहे. तुमच्या सर्व समस्यांचे निवारण गणपती बाप्पा नक्कीच करतील. ज्यांच्या जीवनात इतर काही समस्या असतील, जसे की कोणाचा व्यवसाय, उद्योगधंदा व्यवस्थित चालत नाही अशा किंवा आणखी काही समस्या असतील, नोकरीबद्दल असो, आर्थिक अडचण असो, जसे की शत्रुबाधा असेल, कर्ज वाढले असेल, नोकरी मिळत नाहीये, अशा सर्व समस्यांवर एक उपाय आपण करू शकतात. तर तो उपाय आहे, त्यासाठी तुम्हाला एक पान घ्यायचे आहे. आपण त्याला खाऊचे पान किंवा मग विड्याचे पान किंवा मग नागवेलीचे पान सुद्धा आपण त्याला म्हणत असतो. तर ते तुम्हाला घ्यायचं आहे.
ते घेतल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण ते पान गणपती बाप्पांच्या समोर ठेवून त्यावर आपण सिंदूर असेल तर त्याने आपल्याला एक त्रिकोण बनवायचा आहे. हा त्रिकोणाच्या मधोमध आपल्याला लाल मसूर डाळ ठेवायची आहे. मसूर डाळ तुम्हाला अगदी थोडीशी ठेवायची आहे. त्यानंतर त्या पानाची आपल्याला घडी घालायची आहे. एक छानसा विडा तयार करायचा आहे. विड्यावर ते एक लवंग सुद्धा तुम्हाला खोचायचे आहे आणि हा जो विडा आपण तयार केलेला आहे, हा जो विडा तयार झालेला आहे तो आपल्याला भगवान श्री गणेशांच्या चरणी अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही समस्या आहे ते तुम्हाला बोलून दाखवायचे आहे आणि त्यानंतर आपण सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा तरी किमान तुम्हाला गणपती बाप्पांच्या या मंत्राचा जप नक्कीच करायचा आहे. नंतर आता दुसऱ्या दिवशी बुधवारी आपल्याला सकाळी स्नान वगैरे करून झाल्यानंतर आपण जे काही हळकुंड किंवा मग विडा आपण गणपती बाप्पांच्या समोर ठेवलेला आहे त्याचं काय करायचं, तर आपल्याला हा जो विडा आहे आणि हळकुंड जे आहे ते आपल्याला आपल्या घराजवळ किंवा मग घराजवळून थोडंसं दूर एका झाडाजवळ हे हळकुंड आणि विडा आपल्याला त्या झाडाखाली ठेवून यायचा आहे. आपण हा विडा आणि जे हळकुंड आहे ते घेऊन जाताना सुद्धा आपल्याला कोणासोबत बोलायचं नाही आणि मागे वळून सुद्धा आपल्याला बघायचं नाही आणि घरी परत आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून आपल्या देव्हाऱ्यामध्ये नमस्कार करायचा आहे, देवांना प्रार्थना करायची आहे, गणपती बाप्पांना सुद्धा प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे अतिशय महत्त्वाचा आणि एक छोटासा उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे. तुमच्या ज्या काही समस्या असतील, विवाह संबंधित असो किंवा मग वैवाहिक जीवनामध्ये काही अडचण असो, आर्थिक अडचण असो, कर्जबाजारी झाला असाल तर कुठल्याही प्रकारच्या तुमच्या समस्या असतील तर ते तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचे आहे आणि या दिवशी तुम्हाला विधिवत गणपती बाप्पांची पूजा अर्चना सुद्धा करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, तिथे सुद्धा तुम्हाला पूजा अर्चना करायची आहे. तर अशा प्रकारे अतिशय छोटासा उपाय नक्कीच तुम्हाला आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.